बाय बाय म्हणत तिने आपल्या दोन्ही मुलांना गाडीत बसवलं आणि शाळेत पाठवलं. आज तिची मॉर्निंग वॉकला जाण्याची अजिबात इच्छा नव्हती. खरं तर मॉर्निंग वॉकवरून आल्यावर तिला तजेलदार वाटायचं. अर्धा तास चालल्यानंतर घरी यायचं, सकाळचा दुसरा चहा घ्यायचा आणि लगेच ऑफिसची तयारी करायची. नवरा चैतन्य दूर कुठेतरी ऑफिसने सोपवलेली कामगिरी बजावण्यात निघून गेलेला. वर्षातून एक दोनदा यायचा, पंधरा दिवसांसाठी. बायको मुलांना अधूनमधून फोन करायचा. सायली एवढ्यावरच समाधानी होती. दिवसभराचा एवढा प्रचंड कामाचा व्याप आणि मुलांची जबाबदारी अतिशय अचूक बजावत होती. घर, मुलं, ऑफिस, परगावी असलेल्या सासू सासऱ्यांची आस्थेने विचारपूस, आईसोबतही तेवढ्याच उत्साहानं बोलणं आणि अधूनमधून आपल्या जिवलग मैत्रिणींसोबत शॉपिंगच्या नावाखाली दिवसभर हुंदडणं, असं तिचं शेड्यूल. आणि तिलाही तेच हवं होतं. सतत कामात गुंतवून घ्यायची स्वतःला. एवढं सगळं व्यवस्थित चालू असूनही आज नेमकं एवढं उदास वाटावं का बरं? ही मरगळ आहे आपल्या शरीराची की मनावरचं मळब आहे? असं म्हणून तिने स्वतःला चाचपडून बघण्याचा निरर्थक प्रयत्न केला आणि स्वतःशीच हसली. छे, आज ऑफिसला जाऊच नये. उगाच लक्ष लागणार नाही कामात. तशाही माझ्या बऱ्याच रजा पेंडिंग आहेत. तिने मस्त गरमागरम चहा करून घेतला आणि गॅलरीत येऊन उभी राहिली. सकाळचं रम्य वातावरण, पाऊस येण्याची लक्षणेही दिसत होती. तिने वर आकाशात बघितलं. आता काय, हा कधीही कोसळेल. तो येईपर्यंत सगळ्याला अगदी जीवघेणी वाट पाहायला लावतो आणि आल्यावर त्यांनाच कंटाळा येईपर्यंत भिजवतो. जसा की तिचा नवरा चैतन्य वर्षातून दोन वेळा यायचा पंधरा दिवसांसाठी. तिलाही ऑफिसमधून सुट्टी टाकायला लावायचा आणि दिवसरात्र तिला त्याच्या प्रेमात बुडवून टाकायचा. मग त्याला त्यावेळेस घरात कोणीही नको असतं, अगदी मुलंही नाही. मग काही दिवसांसाठी त्यांची रवानगी आईकडे. मग काय, दोन तीन दिवस तोच तो प्रेमाचा बहर. हातातून निघून गेलेल्या दिवसांचा हिशोब चुकता करायचा तो. पण किती तो स्वार्थीपणा. जास्त पैसे मिळतात म्हणून काय एवढं लांब जावं माणसानं? आपल्या मुलांना नको का बापाचं सुख? रोज विचारतात बिचारी, बाबांचा फोन आला होता का म्हणून. मुलं तर मुलं, त्यांची काळजी घ्यायला मी आहेच, पण ह्याला आपल्या बायकोबद्दल काहीच नाही का वाटत? तिलाही मन आहे, तिच्याही काही अपेक्षा असतील. तिलाही वाटत असेल चार चौघात नवऱ्यासोबत बाहेर जाऊया, मुलांचा त्यांना अभ्यास घ्यावा, रोज रात्री सोबत जेवण करावं. आणि अचानक तिच्या डोक्यात आलं की चैतन्य दुसरीकडे कुठेतरी, मी असा संशय घेत आहे त्याच्यावर, असं तिच्या मनात आलं. ही शंका आणि हा संशय फक्त संशयच असू दे रे देवा. मग तिच्याही नकळत तिने त्याला फोन लावला आणि त्याचा फोन not reachable येत होता.
तिला याआधी त्याच्याबद्दल असं कधीच जाणवलं नाही. ती मनातच म्हणत होती, नाही चैतन्य प्लीज, मला याआधी कधीच असं जाणवलं नाही, मग आज असं का वाटतंय की मला तू फसवतोयस? तिला आठवलं की दोन तीन दिवस झाले त्याचा कॉल नाही. तिने केला तर तो कामाच्या गडबडीत आहे, नंतर बोलतो म्हणून ठेवून द्यायचा. तिने पण त्याची परिस्थिती समजून घेतली, पण आजच्या या ढगाळ वातावरणात तिच्याही मनात शंकेचे ढग निर्माण झाले होते आणि सायलीने भूतकाळात डोकावून बघितलं. चैतन्यसाठी तिने कार्तिकला सोडलं होतं. तसं कार्तिकला फक्त ती तिचा मित्र समजायची, पण तिचा एवढा दिलखुलास स्वभाव बघता त्याला पण ती आवडायला लागली. एकतर्फी प्रेम करायला लागला तो तिच्यावर आणि जगाला पण हेच दाखवायचा की ती त्याची फक्त मैत्रीण नाही, त्याच्याही पुढे दोघांमध्ये काहीतरी आहे. काही दिवसांनी चैतन्य तिला भेटला आणि हळूहळू कार्तिक आणि सायलीमधलं मैत्रीचं नातं संपुष्टात यायला लागलं. कार्तिकने तिला हर एक प्रकारे समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, त्याचं प्रेम व्यक्त करण्याचा प्रयत्न केला, पण ती त्याच्या कुठल्याच गोष्टींना विरघळली नाही. शेवटी कार्तिकने तिच्याकडून मी माझं तुझ्यावरचं प्रेम विसरायला तयार आहे, पण प्लीज जन्मभर माझी मैत्रीण बनून राहा असं म्हटलं. तेव्हा ती त्याला नाही म्हणू शकली नाही आणि त्याचाच फायदा घेण्याचा त्यानं ठाम निर्णय घेतला. चैतन्य, सायली, कार्तिक आणि त्याची एक मैत्रीण शाल्मली असे चौघेजण हळूहळू आउट डेटिंगला जायला लागले. डबल डेटच्या नावाखाली एकमेकांना भेटायला लागले. अशातच कार्तिकने मुद्दामहून चैतन्यसोबत मैत्री केली. कार्तिक कधी कधी जाणून बुजून चैतन्याच्या ऑफिसखाली जाऊन थांबायचा आणि कॉफीला वगैरे घेऊन जायचा. एक दिवस असाच कार्तिक त्याच्या ऑफिसखाली येऊन त्याला घेऊन गेला. त्याला म्हणाला, सायली भरली वांगी खूप मस्त करते. चैतन्य म्हणाला, हो का? मला नाही सांगितलं तिनं कधी. कार्तिक म्हणाला, मला पण सांगितलं नाही तिनं कधी, पण एक दिवस तिने तिच्या घरी बोलावलं मला जेवायला, तेव्हा स्वतःच्या हाताने माझ्यासाठी जेवण बनवलं होतं माझ्या आवडीचं. अच्छा. चैतन्यने आता डोळे तिरके करून कार्तिककडे बघितलं. तिच्या आईला पण आवडायचो मी. त्यांनी तर माझा होणारा जावई म्हणून त्यांच्या नातेवाईकांमध्ये घोषितच केलं होतं. हो का? चैतन्य म्हणाला. आणि तुला माहीत होतं हे सगळं? चैतन्यने टेबलावरच्या पेपर नॅपकिनला बोटं पुसत विचारलं. माहीत होतं म्हणजे काय, तिचं पण प्रेम होतं माझ्यावर. पण तू आल्यावर बिथरली बिचारली. नेमकं तिला कोण हवंय हेच कळलं नाही तिला. त्यामुळे तिनं तुझा हात पकडला. नाहीतर तुला हो म्हणायच्या एक दिवस आधी तिने माझ्याकडे कबुली दिली होती माझ्यावरच्या प्रेमाची. पण तोपर्यंत मी शाल्मलीला कनेक्ट झालो होतो ना. काय माहिती तिचं बिचारीचं तुझ्यावर प्रेम आहे की नाही. मला तरी आपण भेटलो की तिच्या डोळ्यात माझंच माझ्याबद्दलच प्रेम दिसतं.
बरं असं आहे तर मग तुला काय वाटतं मी काय करायला हवं या सिच्युएशनमध्ये? चैतन्य म्हणाला. मी तिला सोडायला तयार आहे. तसं पण मला काही इंटरेस्ट नाही तिच्यात. मी पण हाच विचार करतोय तिला कसं सांगावं. काय? मग असं असेल तर तू तिला सांगायला हवं हे सगळं. तिला सुरुवातीला थोडं वाईट वाटेल, पण मी आहे ना, सांभाळून घेईन. कार्तिकच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता. मग थांब, तू पण इथेच आहेस, मी तिला बोलावून घेतो इथं. असं म्हणून चैतन्यने सायलीला फोन केला. तू आत्ताच्या आत्ता माझ्या ऑफिसजवळच्या रेस्टॉरंटमध्ये मला भेटायला ये. खूप महत्त्वाचं बोलायचं आहे तुझ्याशी. सायली अर्ध्या तासात तेथे पोहोचली. त्या दोघांना सोबत बघून मनातून घाबरली. कार्तिक चेहऱ्यावरून खुश वाटत होता आणि चैतन्य गंभीर. त्याच्या डोळ्यात सागरासारखी अथांगता दिसत होती. धीर गंभीरपणा दिसत होता. सायलीला त्याचा थांग लागेना. आता परत कार्तिकने काहीतरी घोटाळा केला नक्कीच, तिच्या मनाने ताडले. ती आली तसा चैतन्य तिच्याकडे गेला आणि कार्तिक उठून उभा राहिला. काही बोलायच्या आधी चैतन्यने कार्तिककडे बघितलं. कार्तिक खूण करून त्याला बोल असा इशारा दिला. काय झालं चैतन्य? सायली म्हणाली. सॉरी सायली, पण मला तुझ्यासोबत ब्रेकअप करायचा आहे. कार्तिकला आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या आणि सायलीच्या डोळ्यात अश्रू. काय बोलतोस तू हे चैतन्य? प्लीज असं करू नकोस माझ्यासोबत. करावं लागेल, तो म्हणाला. मला आपल्यातलं गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडचं रिलेशन ब्रेक करावं लागेल. चैतन्य, तू काय बोलतोस हे? तुझं तुला तरी कळतं आहे का? मी तुझ्यात पूर्ण गुंतले आहे रे. हे असं अचानक माझं काही चुकलं का? आणि काही वेळातच चैतन्य त्याच्या गुडघ्यावर बसला आणि तिच्यापुढे त्याच्या हातात असलेल्या अंगठीचा बॉक्स धरला. आपल्याला लग्न करण्यासाठी गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडचं नातं संपवावं तर लागेल ना? तू माझ्याशी लग्न करशील का? आणि सायलीच्या अश्रूचं रूपांतर आनंदाश्रूत झालं आणि तिने हो म्हटलं. कार्तिकचा चेहरा आता खरखर उतरला होता. तो आता दोघांशी नजर मिळवू शकत नव्हता. चैतन्य सायलीचा हात पकडला आणि तिला कार्तिककडे घेऊन आला. कार्तिक, तू मला काहीही सांगितलं असतं ना सायलीबद्दल तर मी ते ऐकून घेतलं असतं, पण तिचं माझ्याऐवजी दुसऱ्या कोणावर प्रेम आहे यावर माझा कधीच विश्वास बसणार नाही. माझा पूर्ण विश्वास आहे तिच्यावर, तिचा माझ्यावर असलेल्या प्रेमावर. कळलं? तिचं तुझ्यावर प्रेम आहे रे, पण तिच्यावर असलेल्या तुझ्या प्रेमाचं काय? तिचा असेल का तुझ्यावर तितकाच विश्वास आयुष्यभर? मी तुला चॅलेंज देऊन सांगतो की कधी ना कधी ती तुझ्यावर, तुझ्या तिच्यावरच्या प्रेमाबद्दल संशय घेणारच. आणि चैतन्य ठामपणे म्हणाला, असं होणारच नाही कधीच. तिच्या मनात संशय येईपर्यंत मी ती संशयाची जागा माझ्यावरच्या तिच्या विश्वासाने भरून काढेन. असं म्हणून चैतन्यने सायलीचा हात धरून तिला बाहेर घेऊन आला. जाताना त्याने कॅफेचा दरवाजा धाडकन बंद केला. त्या आवाजाने आजही सायलीची तंद्री भंग झाली होती आणि ती दचकली होती. एक मिनिट, हा तर आपल्या दाराचा आवाज होता. असं म्हणून ती मागे वळून बघणार तोच चैतन्यने तिला मागून अलगद मिठी मारली. चैतन्य तू आणि यावेळेस? तिला खूप आनंद झाला होता. अरे हे कसलं सरप्राईज आहे? एअरपोर्टवरून आधी तुझ्या ऑफिसला गेलो होतो. तिथे कळलं तू आज सुट्टी घेतलीस. मग आकाशात बघितलं, म्हटलं या वातावरणात तू मला मिस करत असशील म्हणून आलो तिथून पळत पळत घरी. पण तुझा जॉब, आलो सगळं सोडून. बास झालं आता लाँग डिस्टन्स रिलेशनशिप. नवीन जॉब मिळाला येथे. हां, थोडे पैसे कमी मिळतात पण सोन्यासारखी मुलं आणि बायको समोर ते काहीच नाही. आणि एवढ्या लांब होतो, कामात व्यस्त होतो. तुझ्या मनात माझ्याबद्दल काही संशय आला असता तर? कार्तिक जिंकला असता ना? असं म्हणून सायलीच्या हातावर टाळी देत तो हसायला लागला आणि तीही मनातून सुखावली. दिलेलं चॅलेंज हरता हरता खरंच तो जिंकला होता. त्या दिवशीचं तुझं म्हणणं खरं केलंस तू चैतन्य. तुझ्यावरच्या संशयाची जागा तू विश्वासाने भरली आहेस आता. आणि सायली त्याच्या छातीवर डोकं ठेवून विसावली होती.